भरणे येथील प्राध्यापक शिक्षक जीवन चंद्रसिंग कोकणी यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मनमानी कारभाराबद्दल तक्रार दाखल केली आहे. अस्तानगण शिवसेना संपर्क प्रमुख महेश शंकरराव मोरे यांच्याकडे ही बाब येताच त्यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत धाव घेत संपूर्ण प्रकाराची चौकशी केली आणि तपशील घेतली. त्यानंतर तिथे घडलेला संपूर्ण प्रकार महेश मोरे यांनी दीपवाहिनीला सांगितला. यावेळी आर डी सी बँकेकडून मिळालेली उडवाउडवीची उत्तरं आणि आणि जीवन कोकणी यांच्यावर केलेला अन्याय या सर्वाला वाचा फोडण्यासाठी आज महेश मोरे यांनी भरणे येथील प्राध्यापक शिक्षक जीवन चंद्रसिंग कोकणी यांना न्याय मिळवून देण्यासाठी उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय.
आज या ठिकाणी आमच्या आस्थान गणाचे विभाग संपर्क प्रमुख महेशजी मोरे यांनी या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यांचा विषय असा आहे की जीवन कोकणी म्हणून हे जिल्हा परिषद शिक्षक आहेत. त्या शिक्षकांनी आर डी सी बँकेतून कर्ज प्रकरण केलं होतं आणि ते कर्ज थकीत झालं म्हणून त्यांचे असणारे सर्व बँकेतील अकाउंट सील केलेले आहेत. जे काय शासनाच्या अटी शर्ती असतील त्या अटी शर्तीप्रमाणे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज महेशजी मोरे यांनी या ठिकाणी उपोषण तीन तारखेला जाहीर केलं होतं, पण तीन तारखेला आचारसंहिता असल्यामुळं त्यास पुढं बारा तारखेला त्यांचं उपोषण आज सकाळपासून त्यांनी चालू केलं आहे. या उपोषणाला या ठिकाणी भेट देण्यास आलं असता आर डी सी बँकेतील सर्व अधिकारी असतील, जिल्ह्याचे आर डी सी बँकेचे उपाध्यक्ष असतील, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन या विषयावरती तोडगा पाडून ह्यांचं उपोषण आज संध्याकाळपर्यंत संपुष्टात यावं अशी माझी एक विनंती असेल. आणि आज महेशजी मोरेंना मी एक विनंती करेन की आपणसुद्धा ह्याच्यावरती लवकर लवकर तोडगा पाडून आपलं उपोषण ह्या ठिकाणी स्थगित करावं. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी मी आमदार योगेशदादा कदम यांच्याशी फोनवरती संपर्क साधून यावरती योग्य तो निर्णय आणि ज्या जे अधिकारी असतील अथवा राजकीय संबंधित व्यक्ती असतील या विषयाची विषय संबंधित असतील त्या सर्वांजवळ आमदार योगेशदादा कदम संपर्क साधून यावरती लवकरात लवकर तोडगा पाडतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.